ठीक आहे. मी चंद्रप्रकाशजी शिंदे, अध्यक्ष, मानव प्रतिष्ठा सृजनता साहित्य परिषद महाराष्ट्र च्या माध्यमातून संविधान निर्माण संचलनासाठी संचलन होऊन अमृत महोत्सव पंच्याहत्तरव्या वर्षाच्या निमित्ताने पुणे मुंबई विभागीय कवी संमेलनाचं आयोजन दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी बारा ते सायंकाळी चार च्या दरम्यान फुलेपीठ S M Joshi socialist foundation सभागृह पुणे या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. उद्घाटन डॉक्टर उद्घाटक म्हणून डॉक्टर दत्तात्रय तुकाराम गायकवाड आहेत, जे की विचारवंत आणि प्रसिद्ध साहित्यिक पुण्यामध पुण्याचे आहेत. दुसरे प्रमुख पाहुणे म्हणून दिमान हृदय मानव अशोक सुप्रसिद्ध कवी आणि दिग्दर्शक आहेत. दुसरे प्रमुख पाहुणे जित्या जाली जितेंद्र सोनवणे सुप्रसिद्ध कवी पुरंदरचे असून या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन आमचे पुण्याचे जिल्हा अध्यक्ष किरण प्रकाश तायडे आहेत आणि प्रास्ताविक जी आहेत ती सुभाष गवळी जे आहेत ते राज्य कार्यकारिणी सदस्य असून कवी संमेलनाच्या अध्यक्षस्थानी सुनील गायकवाड असून जे की महाराष्ट्राचे सचिव आहेत मानव प्रतिष्ठा सुजनता साहित्य परिषदेचे. सूत्रसंचलन योगीराज कोचाडे आणि चंद्रकांत साळवे जे की आमचे ऑफिस बिअरर आहेत, एक सहसचिव आहेत आणि एक संघटक आहेत. या कार्यक्रमाचं कार्यक्रमामध्ये जवळपास एकोणतीस कवींचा मान्यवर कवींचं आमंत्रित कवी म्हणून सहभाग झालेला आहे. पुणे आणि मुंबई विभागामधले आणि महाराष्ट्रातल्या इतर भागातून सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये एक सुप्रसिद्ध असे कवी आणि कवयित्री या दोन्ही दोन्हींचा सहभाग या ठिकाणी झालेला आहे. आमचे जे काही उपाध्यक्ष आहेत भीमराव सरोदे, विठ्ठल जाधव कोषाध्यक्ष, राजूजी वाघमारे, अरुण कांबळे सहसचिव संघटक आहेत, यांनी अपील केलेलं आहे की डॉक्टर कोंडबा हटकर या सर्वांनी अपील केलेले की या कार्यक्रमासाठी साहित्यिक आणि साहित्य रसिक यांनी मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थिती नोंदवून संविधानच्या संदर्भामध्ये संविधानामधले जे आणि जे सकारात्मक आणि नकारात्मक दोन्ही बाजू संविधानाची अंमलबजावणी होत नाही या संदर्भामध्ये मानव अधिकार, लोकशाही आणि संविधान या संदर्भामध्ये विषयाच्या अनुषंगाने हे मान्यवर जे आहे ती आपल्या कविता प्रस्तुत करणार आहेत. <clears throat> प्रमुख पाहुणे जे आहेत आणि उद्घाटक आहेत ते आपले जे आहे ते व्ह्यूज, आपलं अंडरस्टँडिंग आणि व्हिजन जे आहे <clears throat> हे साहित्याच्या अनु अनुषंगाने ते मांडणार आहेत. तेव्हा याचा <clears throat> जास्तीत जास्त लोकांनी या कार्यक्रमाला येऊन संविधानाच्या संदर्भामध्ये <clears throat> आपली जी काही कमिटमेंट आहे, बांधिलकी आहे, लोकशाही, मानव अधिकार आणि संविधानाशी बांधिलकी नम्र निवेदन करेन आणि थांबेल. जय भीम, जय संविधान, जय भारत.